उपस्थित आहे प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाचं स्वागत यानंतर मंचावरती आपण सन्मान सोहळा सन्मान होईल आजच्या कार्यक्रमाचा प्रमुख अतिथी तत्पूर्वी मी विनंती आहे आपण सर्वजण तमाम शिवभक्त आहोत आपण दिलेल्या सूचनांचं पालन करणारे शिवभक्त आहोत सर्वांना विनंती आहे कृपया स्थानापन्न आपण महाराजांचा सन्मान सोहळा आपण असा करूयात आणि हा सन्मान साकारण्याकरता शिवभक्त आदरणीय शरददा भीमाजी सोनवणे मी आपल्याला विनंती करतो आणि मंचावरील सर्वच मान्यवर मी आदरणीय आमदार साहेब अतुल शेठ पेटके आपल्याला मार्केट वाशीचे संचालक संजयराव पानसरे त्याचबरोबर जन्नार तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय ऍडव्होकेट संजयजी काळे साहेब व तमाम शब्दिक सन्मान आपण संपन्न केलेला आहे आणि यानंतर मतीनं आजच्या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आणि प्रास्ताविक आपल्या समाजात शब्दात कणामध्ये मी विनंती करेल आपल्या सर्वांचं स्वागत

टेकून वंदन करतो आज राजमाताची जयंती आहे भारताला तने निमित्ताने भोमळ साकारलं त्या धर्मगुरुंना सुद्धा मी वंदन करतो आज महाराज युवा दिन तमाम भारताच्या युवा पडीला जय जय सुरांग करतो आचार्य जगातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि भगवा स्वराज्याचे ध्वज यांचं घरचा भूमिपूजन ज्यांच्या शुभ असते साकारलं गेलं आणि ज्यांच्या हातामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा सोहळा संपन्न केला ते राजे संभाजी महाराज यांचा मी मनापासून शिवजन्ता भूमिरो सहश स्वागत करतो छत्रपती शिवाजी महाराज की जय खर तर आजच्या या कार्यक्रमाला शिरू लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार शिवाजी पाटील या तालुक्याचे युवा नेते आमदार अतुलशाई बेंडके या तालुक्याचे सभापती संजय जी काळे साहेब

देवराम शेठ लांडे सन्माननीय जिल्हा परिषदचे आमच्या जिल्ह्याचे प्रमुख शिवसेनेचे आणि आळंदी मतदारसंघाचे सभापती आदरणीय भगवान शेख खोखरकर उद्योजक उल्हास शेख बोर उपसभापती सन्मान्य आदरणीय प्रकाश शेख तालदे या गावच्या प्रथम नागरिक मला या गावाने आपल्याला त्याप्रमाणे त्या गावचे उपसरपंच या गावचे सुशांत चप्पल या गावचे सर्व सन्मान्य ग्रामस्थ नागरिक या विभागाचे सन्माननीय डीवाय एस पी साहेब पी आय संपूर्ण सन्माननीय पवार साहेब उपस्थित आदरणीय निवडणुकीशन काळे असतील सूर्यकांतजी डोले असतील स्वतःताई डोले असतील शहर प्रमुख हरविनाथ जी असेल आणि महाराजांची ही संकल्पना ज्या पद्धतीने उभी केली त्याच्या पाठीमाग एक जबाबदारी त्यांनी उभी केली समितीचे श्रीमान योगी आमचे सर्व संचालक उपस्थित सर्व पत्रकार बंधू त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल राज्यभराज्य सर्व ए माझा असेल अभियन असे आणि टीव्ही नाईन वगैरे सर्व साम टी व्ही सर्व श्री महाज या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे चुन्नर तालुक्यात सर्व पत्रकार बंधू उपस्थित आहेत जिल्ह्याचे पत्रकार बंधू उपस्थित आहेत उपस्थित आपण सर्व सन्मान्य बंधू बघिले मोठ्या प्रमाणात सर्व शिवभक्त उपस्थित सर्व बंधू आम्ही बघलेले व्यासपीठावर ज्यांनी हा शिल्प उभा करायचा घेतलेला आहे साहेब मी आधीच काय वेगळं बोलणार नाही हे मुंबई माझं शिक्षण मुंबई माझा व्यापार मुंबई झाला छत्रपती शिवरायांना वाचता वाचता शिवराय माझ्या मनामध्ये विचारामध्ये आले आणि आयुष्यावर शिवरायांच्या विचारांचा जगवा मागायचा प्रयत्न केला

पाहिजे आणि मग तो विचार मनामध्ये आला आणि समोरून संपूर्ण राज्यात आणि देशभरामध्ये आणि जगात जातोय ठरला असं कि छत्रपती शिवरायांचा जगातला सर्वात उंचा पुतळा लावायचा जगातला पुतळा शिवरायांचा जर आपण विचार केला तर आमदार साहेब यांच्या फोटोच्या वरती कुठेही त्याची आसपर आणि शिवरायांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे ते कर्तृत्व जगापुढे मांडायचं कस उभं राहायचं कस आणि मग त्याचा संपूर्ण असलेला संकल्प घेऊन या शिवजन्मभूमीची निवड याच्यासाठी झाली महाराज या आनंद सागर महत्वाच्या साठी गेले ब्रिटिश आले आणि ब्रिटिश गेल्यानंतर स्वातंत्र्य मिळालं राज्याचा संयुक्त महाराष्ट्राचा कलश मोरे साहेब सर्वात प्रथम जर कोणी आणला असेल तर ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीशे साठ रोजी एवढे किल्ले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवरायांनी घेतलेले पण एकमेव किल्ल्याची निवड केली आणि ती म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची किल्ले शिवलेली या ठिकाणी तो सुवर्ण त्याला आणि इथे कॅबिनेट झाली पहिली इथे पहिली कॅबिनेट झाली आणि इथूनच सशक्त महाराष्ट्राची वैभवशाली महाराष्ट्राची स्वभाव यशवंतरावांनी पाहिली आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाच्या आधीचा काळ गेला महाराष्ट्र शासनाने मधल्या काळामध्ये निर्णय केला की दरवर्षी शिवजयंती सुद्धा करा आणि तालुक्यात झाले आणि तिथून पुढे महाराष्ट्र राज्याचे प्रथम प्रथम नागरिक जे मुख्यमंत्री होतात त्यांना या ठिकाणी यावं लागतं अशा पद्धतीचा जी आर महाराष्ट्र शासनाने आंदोलक केलं

राज्यांनी आदेश केला आणि त्या आदेशाचा पालन होत परंतु या मेगळ्या बरोबर एक गोष्ट निश्चित आहे छत्रपती शिवरायांच स्वराज्य कुणाचं होत संभाजी राजे कुणाचं होत रयतेच होत आणि रयतेच स्वराज्य ज्या वेळेला हे अटके पार केलं त्यावेळेला शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती शिवरायांच्या समोर रयतच होती

शिवरायांचा सर्वात मोठा भगवास शिवरायांचा सर्वात मोठा कुत्रा भगवा ध्वज आणि पहिला सुवर्ण मंदिर या जगामध्ये छत्रपती शिवरायांचं गोजर या गावामध्ये करायचं आणि त्याच्यामुळे रोजगार उभा राहणार पर्यटनामध्ये भर पडणार आहे त्याच्यामुळे हाताला काम मिळणार आहे विकास होणार आहे माझ्या तरुणांना माझ्या तालुक्यातल्या पश्चिम भागातल्या सर्व माझ्या आदिवासी बंधुभिनीच या ठिकाणी कल्याण करायचं आणि कल्याण करायचे आपल्याच्या साठी घेत पंचवीस एक जागा मिळत खूप प्रयत्न केले मी पाच वर्ष प्रयत्न करतो शासनाला सुद्धा पत्रकार फार झाले पण शासन म्हणत होत की एवढी मोठी जागा देणं अशक्य आहे आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मग या संपूर्ण असल्या भागामध्ये ही जागा आहे ना वरती आमच्याकडे आपल्या पुतळा पुतळ्याजवळ एक चौथा आदिवासी चौथा महाराजांच्या स्वराज्याच्या वेळी या आदिवासी बांधवांनी स्वतःच्या जीवाची आहुती दिली महाराज आणि त्या आदिवासी बांधा आदिवासी समाजाने एवढा मोठा स्वतःचा रक्तफान घडून स्वराज्याला संरक्षण दिलं त्या आदिवासी बांधवांच्या जागेमध्ये आज आज छत्रपती शिवरायांचा दिवाणदार असलेला मते मते या ठिकाणी उभा राहतोय म्हणजे त्याच्यामध्ये साम्य आहे त्याच्यामध्ये अर्थ आहे त्याच्यामध्ये इतिहास आहे आणि या इतिहासाचे साक्षीदार आपण समजा खर तर या पुतळ्याचं काम हा पंचवीस एकरचा एरिया ही सह्याद्रीची लहान आणि या गावाला पाहिलं रस्त्यापासून तर पंचवीस एकरच्या जागेला ही टेकडी आपली त्याच्यामध्ये म्हणजे आठ डोंगर दादा जमिनीपासून हा डोंगर अडीचशे फुट उंचा आहे <laughs> अडीचशे फुट पन्नास फुट त्याच्यावर प्लॅटफॉर्म होईल कारण का दोनशे टन त्याच्यावर पुतळा उभा राहला मग टनाचा फुटाचा प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावर एकशे अकरा फुटाचा पंचायत अतूचा स्वदेशी बनावटीचा पाचशे वर्ष ठिकणाला पुतळा त्या ठिकाणी उभा हो राहणार स्वदेशी बनावटचा शाळना बनवण्याची लोकमान खूप म्हटली महाराज

बांधले आणि स्वराज्यामध्ये आणले म्हणून एकशे अकरा फुटांचा पोजन आपले किल्ले तर खूप घेतले परंतु स्वतः निर्मित केले आणि ते जगात पुराण त्यामुळे या गोष्टीचे आपण साक्षीदार झाला हे जे शिल्प उभं राहणार हे शिल्प आपल्याला ना पटणार नाही हे शिल्प जे व्यक्ती उभी करणार आहे

साहेब <todic> <दाली बाजा>। <todic> <और> <todic> <todic> यांचे तीन पिढ्या यांचे पंचोबा यांचे आजोबा आता येत होता हे वसई आणि हे दोन्ही भावंड याच्यामध्ये अतिशय माहिर आहे पुतळ्या प्रमाणामध्ये साहेबांनी शब्द दिले आपल्याला आपल्याला म्हणजे आपल्या सपोर्व राहतात एक वर्षाच्या म्हणजे आता तीन महिन्यांनी याच पाद्यपूजन होईल पाद्यपूजनाला आपल्या सर्वांच्या साक्षीने राज्याचे प्रथम नागरिक आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपण महाराज आपल्या सर्वांच्या साक्षीने पाद्यपूजनाचा सोहळा साजरा करू आणि एक वर्षाच्या आतमध्ये या राजांची उंची एवढ्या जगभरामध्ये आहे त्या छत्रपती शिवरायांच्या लोकार्पण सोहळ्या या देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना घेऊन याची जबाबदारी मात्र राजे आपली आहे हे मला आपल्या सर्वांच्या विषय असा आहे की आपला उत्साह आपला प्रेम आपल्या बद्दलच्या भावना आमच्या सर्वांना झालं परंतु हा सगळा असलेला क्षण आपण या ठिकाणी मंडळी टिकतोय या सुवर्ण समितीमध्ये काम करणार आमचे साखर मंडळी त्याच्यामध्ये प्रदीप देवकर असतील सचिन वाळूज असतील विजयजी उलटाड असतील दर्शन असेल विभावना आमचे अजून प्रदीप चढक असतील संतोषजी चव्हाण असतील सगळे जी मंडळी आहे त्याच्यामध्ये आम्ही आता एक गोष्ट नको केली छत्रपती स्वराज स्वराज्य जे उभं राहिलं ना त्या अठरा पगड जाती जमातीमध्ये त्याच्यामध्ये हिंदवी अतिशय सुंदर आहे हिंदवी म्हणजे ज्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला म्हणजे आणि आपल्या बरोबर मुस्लिम समाज होता जिवाची बाजी लावली होता जिवा म्हणून वाचला शिवा त्याप्रमाणे शिवा थाशीत जि असतील ताराचे मानुसरे असतील याचा असतील येथाचे फात असतील सर्व पगड जातीने त्या ठिकाणी स्वराज्याचे त्यामुळे संभाजी महाराजांच्या तारी आणि त्यामुळे साक्षीने सांगतो कि सर्व जाती जमातीच्या सर्व लोकांचा संचालक पदाचा समावेश करून सर्वात चांगली स्वराज्याच्या असलेल्या या निर्मितीच्या असलेल्या शिल्पाची आणि सुवर्ण कमिटीची सर्व समाजाला बरोबर घेऊन एक्कावन लोकांची सर्वात चांगली असलेली कमिटी आपण आपल्या सर्वांच्या साक्षीने त्या ठिकाणी त्यामुळे सर्व जाती धर्माचा समावेश राजकारण नाही याच्यामध्ये कुठला पक्ष नाही जात नाही धर्म नाही पंच नाही काही नाही फक्त छत्रपती शिवराया आणि मग छत्रपती शिवरायांना वतन करत असताना आजचा हा मधुर दिवस संभाजी महाराज आले मला खूप आनंद वाटला या काम करत असताना खूप लोकांनी कष्ट केले गोदरे गावाने खूप त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्या ठिकाणी आमचे आर्किटेक्ट म्हणून विजय पाटील आहेत मुंबईचे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं एक वर्षाचा हे शिल्प उभारत असताना या ठिकाणी या जमीन आपल्याला त्यांनी दिली ते या गावचे सुपुत्र चांदले म्हणून त्या मंडळींनी आम्हाला ही जमीन दिली आणि विशेषत्वाने ही जमीन आदिवासी असतो साहेब आम्ही आदिवासी माणसाच्या गावावर केली त्याचं नाव आहे दत्तात्रय गंगाराम ग जो आमचा सरपंच आहे म्हणजे आपल्या नावावर होत नाही मग आदिवासी मानवाची नाव केली सहन केलं आणि या प्रकल्पामध्ये तर आमच्या करण्याचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये खूप सारी मंडळी आहेत ज्यांनी आपल्या सहकार्य केलंय मला एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला दोन कार्यक्रम आणून घ्यायचे एक म्हणजे पाठ्यपूजन आणि दुसरं म्हणजे लोकार्पण मी अगदी चा वेळ घेणार नाही मान्यवरांना दोन मिनिट बोलायचंय महाराजांना सुद्धा आपण मग मुंबईला जायचंय फक्त आपल्याला एकच आवाहन करतो मी आपला शिव भक्त आहे माझी जबाबदारी आपल्या सर्वांच्या समोर मी आहे छत्रपती शिवराय आपल्या सर्वांचे आहे आपल्या सर्वांना इथून पुढे जे कलश ठेवलेले आहेत आपल्याला माहिती सगळ्या कलशाची पुढे झाले आपल्या प्रत्येक गावाचं नाव आहे मग वडगाव साने असेल ना त्या ठिकाणी मग नारणगाव असेल गुंगारवाडी असेल वारुवाडी असेल ही जी सगळी लाईनी कामं जी आहेत आपली संपूर्ण आपल्याकडे जेवढं रेकॉर्ड व आहे ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सर्वांचे कलशिला ठेवून त्यांचा आज मी पूजा झालाय आपल्या सर्वांना विनंती आहे प्रत्येकाने आपला असलेला कलश जायचा जायचाय ग्रामस्थांनी आपलं जे ग्राम दैवत आहे म्हणजे जसं पेपरवटीचा पर्यटन महालक्ष्मी आहे आपल्या प्रत्येकाला आपापले जायचे आणि तिथे कलशामध्ये आपल्या काम करताचे माती त्या ठिकाणी बघायची आहे आणि तो कलश लाल भटक्याने बाजू ठेवायचा आहे वेळेला आम्ही इथून तुम्हाला रथ काढू त्यावेळेला प्रत्येक गावामध्ये येऊ ज्या वेळेला स्ट्रक्चर चालू आहे आपल्याला दोन अडीच तीन महिने आहेत

सन्मान्य विद्यमान आमदारांना विनंती करेल त्यानंतर अदरणीय दादांना विनंती करेल नंतर संभाजी विनंती करेल की आपण फक्त शुभेच्छा आप उशीर होणार आहे त्यांना जेवण जायचं एवढीच विनंती करतो मी आधीच्या काय न बोलता आपल्या सर्वांना राजमाता जिजाऊ जिताच्या जयंतीच्या आणि विवेकानंदांच्या जयंतीच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका